हॅलो डिप्युटी डायरेक्टर बोलता हो oh, हो oh. साथी बशीर मत बोलतो कर्मचारी संघटना अध्यक्ष दोन हायकोर्टाच्या केसमध्ये आपण कुठलाही आदेश नसताना तोंडी आदेशानं तुम्ही हायकोर्टाच्या ऑर्डरची अंमलबजावणी कर, करू नका म्हणून कादर चे, कादरशेखला सांगितलं का शिक्षण अधिकाऱ्याला कोणी थोडक्यात थोडक्यात मी सांगतो एक आहे पंडित जवाहरलाल नेहरूची शाळा आणि दुसरी आहे दुसरी आ, दुसरी शाळा आहे आदर प्राथमिक शाळा या दोन शाळेच्या शिक्षकांच्या संदर्भात जे शर्थीच्या बाबी होत्या त्यामध्ये हे हायकोर्टानं ऑर्डर दिलेला दोन वर्षापूर्वी ते आदेशाची अंमलबजावणी करू नका म्हणून सांगता का सांगेल कायको हो हो सांगितलं साहेब मला म्हणून म्हटलं मी नाही तुम्हाला ऐकून घ्या साहेब मी खात्री नुन। करून काय साहेब मी तुमच्याशी फोनवर खात्री करूनच एफ आय आर दाखल करणार आहे मी आणि रेकॉर्ड शिक्षण आयुक्ताकड जे आहे शिक्षण आयुक्ताकड मी स्वतः जे आहे हे रेकॉर्डवर आणणार आहे मी म्हणून तुम्हाला फोन करून खात्री केली मी नाही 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 मला तेच सांगा लागलो साहेब हे काय चाललंय तुमचे अधिकारी वर्ग मनमानी पद्धतीने कामकाज चालू केलेलं आहे ते हे बघा आता हे आता गेले त्यांना फोन देताना मी ते कलेक्टर कडे जायचंय म्हणून कादर्शेकर आणि हे रणदिवे म्हणून जे लिपिक आहेत ते संबंधित इथं आहेत बघा साहेब हे बघा त्यांच्याशी वर हे कुणाचा नंबर सांगा भाई बघा नाही तर ते हॅलो हॅलो साहेब नमस्ते यांचं काय म्हणणं आहे की हायकोर्टात आदेश झालेला आहे हो साहेब दोन हजार एकोणीस नाही नाही त्या आदेशावर साहेब दोन हजार एकोणीसच्या कारवाई झालेली आहे आपल्याकडून दफेदार म्हणून विस्ताराधिक होते त्यांना आपण सेवा पुस्तक त्या संस्थेमार्फत दुबार ओपन करून देण्यासाठी परवानगी पण दिली होती मग संबंधितांनी ती संस्था काय म्हणजे त्यांना शैक्षणिक कागदपत्र द्या किंवा असं मागवून त्यांना दिले नाही माहिती वगैरे त्यामुळे ते सेवा पुस्तक काय ओपन झालं नाही सर त्या काळात दोन हजार बावीस ला मग आता ह्यांनी संघटनेमार्फत बशीर बहिणी आपल्याला हे केलेलं आहे ना पूर्वी झालेली त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही आणि पिटिशन पिटिशनर मध्ये आहेत ना त्या मग कोर्टात आधीच कार्यवाही करत मग हो साहेब आपण त्यावेळेस दिलं होतं पण त्याच्याबरोबर काय कारवाई झाली नाही शेवापासून उघडण्याची असं ते पेंडिंग हे म्हणजे काय आता लोहार साहेब होते त्यावेळेस साहेब आपण कोणाकडून झाले तुमच्याकडून नाही नाही साहेब ना, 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 माझ्याकडून नाही दोन ना हजार बावीस ची केस आहे कोणाकडून पाठीमागच्या बावीस तेवीस मध्ये पण साहेब काय झालं नाही ना त्या प्रकरणी आणि त्यांचं समायोजन नगरपालिका पंढरपूरवर मंगळला केलं होतं आधी त्याच्यानंतर हा एक लक्षात घ्या माननीय उच्च न्यायालयाचे जर आदेश असेल ना हा त्या आदेशाप्रमाणे कारवाई करा ना त्याच्यात काय अडचण नाही कोर्ट मध्ये सांगते कोर्ट हायर ऑथोरिटी असते माहिती आहे हो बरोबर आहे साहेब आपण त्यामध्ये करा ती प्रोसेस करून काय असेल दावा आम्हाला सादर करा ओके साहेब आम्ही ते आता पत्र विस्तारात करणार परत काढून ते दुबार पुस्तक बनवले ते वाटतं संस्थेने त्यानुसार कारवाई करायला सांगतोय आम्ही त्यांना करा ते जलदी लवकर करा कोर्ट आला हो साहेब ओके त्यांना द्या आम्ही सांगतो हो देतो साहेब